तर अंकुरचे शूज खराब झाले, म्हटलं धुवून टाकू. आणि सॅटर्डेला या हिरोला व्हाईट शूज असतात वेनसडे आणि सॅटर्डेला. कलर मागितले होते, तर बघा कसा कलरिंग करून ठेवलाय. शाळेतनं घरी चाललोय आणि रोज दिसल्याबरोबर प्यायचा होता गोल्याला. हे पाहे, या मुलगा आहे ना यातला एक, तो पुढे चाललाय. तो आमच्या घराजवळ मंदिरा मंदिर आहे विठ्ठलाचं, तिथला आहे. शंभू इकडे या, गाडी आली. आणि हे बा शंभू राजे घरी आलेत, कपडे बदलवले गेले, इतकं गरम होतं. उसाचा रस प्यायलाय बबड्याने. आणि हा काय आहे आता भोपळ्याचं गाणं म्हणून दाखवणार आहे तो. म्हणा, एवढा मोठा भोपळा आकाराने हा वाटोळा, त्यात बसली म्हातारी गेली. हा थांब ना, दोन लेकीने केले लाडू झाले. कोणते ॲनिमल्स भेटले सांगेल मी, आधी सांग. लाडू झाले, ए लाडू झाले, वरण मागते ती. बर इकडे बघ, लाडू झाले, लाडू झाले घट्टन, म्हातारी झाली लठ्ठनी म्हणतायत, मठ्ठ म्हणतो तो. हा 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 हो शो, आधी तू चल रे भोपळ्या टुनू टुनू करून दाखव. आजोबा आले, आजोबांना दाखव मग आपण. म्हातारीला कोणते कोणते ॲनिमल्स भेटले? लॉयन भेटला, टायगर भेटला, हा लांडगा भेटला, अजून भालू भेटला. भालू नाही का? साप भेटला का? हत्ती, वाघ, टायगर भेटला नाही? आ जेव्हा बोबा टुनू टुनू कसा तू ससा आहे का उड्या मारायला? सशासारख्या उड्या मारतोय तू. आले ससा आहे, ससा रे ससा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. ए ससोबा, अरे अरे अरे. धुवायचे त्याच्या आप्पाचे शूज धुवायचे, त्याच्या आधी भाजी करायची राहून गेली. ह्या चल रे भोपळ्या टुनू टुनू बाई, माझी भाजीच राहून गेली. आता स्वतः आधी भाजी करते आणि एवढूसा देठ ठेवावं लागेल त्याच्यासाठी, नाही तर भोपळा कुठे गेला म्हणून रडारडी चालू होऊ शकते. काय झालं? हम बाप्पा, हम आली, गणपती बाप्पा आले देवघरातनं, आता ते भोपळा खाणार आहेत है ना, आणि शंभू खाऊ घालणार आहे. आणि मी म्हटलं ना तुम्हाला की मी भाजी करते भोपळ्याची, ती कॅन्सल होऊन आता गिलक्याची भाजी होणार आहे, नाही तर हे चल रे भोपळा टुनू टुनू रडायला लागेल.
हो, आधी छोटी छोटी गाई याचं गाणं म्हणून दाखव.
चला चला ताजी अम्मा, चला चला ताजी चला.
चारा खाते बरोबर,
ते बरोबर पुरी साधे.
पोळी पण खाते. आज आम्ही बऱ्याच दिवसांनी चक्कीजवळ येऊन बसलेलो आहे आणि खूप दिवस झाले बसलो नव्हतो इथे.
अरे बीबी
सो हे पांढरी गाय आम्हाला छोट्याशा वासरू नवीनच दिसला आज.
बीबी अम्मा बीबी अम्मा.
हा ते बेबी आम्हाला छोटी छोटी गैया म्हणून दाखव ना. छोटी छोटी गैया. हो, आई आणि आईचा बच्चा. आता ते म्हणे त्याचे आप्पा कुठे गेले म्हणे त्यांचे. कुठे गेले सांग? मंदिरात गेले त्यांचे आप्पा. शंभू आता इतकी बडबड करायला लागला आहे, इतकी की काही वेळा म्हणायला लागतं शंभू शांत बस, पण शंभू होमवर्क राहिलाय बेबी आपला, मग कोण करेल? मग कशाला आई करेल? वा रे वा. मग शंभूला करायचं, आई काय शाळेत जाते का? बाई वासरू नवीन आहे, छोटस आहे, मस्त छान. हॅलो एव्हरीवन, आज हे काय आलंय आमच्याकडे? सो लवकरच तुम्हाला व्हिडिओत कळेलच की हे काय आलंय, कशासाठी आलंय, काय लावणार आहेत. काही अंदाज आलाय? हा काय केली? दोरी बांधली त्यांनी. हा हात नाही का बाबू तिथे, तिकडे नाही हात ना. अशी दोरी बांधली त्यांनी. ती दोरी तुझी आहे का? अरे बापले, केवढा आवाज आला ले, केवढा आवाज आला ले. हे बघ हे बघ हे बघ कसे काढताय ते. हम्म बघ आता ते इथून काढतात ते सगळे. आता याला काय म्हणतात मला माहित नाहीये. आणि हे बा इथे ठेवणं चाललंय एक एक करून. हा काय झालं? फुल पडले इथे. हे बघ हे बघ, आपल्या घरचेच फुलं आहेत. आज सकाळीच एक फुल बघितलं. जनरली याला बघा पाचच पाकळ्या असतात याला चांदणीला, पण त्याला आठ पाकळ्या होत्या त्या फुलाला. हा घे ठेव, तुला देऊ का अजून पाकळ्या? देते. फुलं खेळतोय, फुलं लावतोय तू. ए भैया.
आजी आजी.
हा आजी, आजी हे फुलं काय करते? देवाला वाहते. चांदणीचे पण छान फुलं आहेत ना, मग चांदणीच्या फुलांचा असाही काही थोडासा उपयोग करतो आम्ही. हो, ब्लू कलरचं गोकर्णाचं फुल आहे ना आपल्याकडे ब्लू. आणि रोजचा कलर कोणता आहे आपल्याकडे? हा रेड. आप्पाचं निरीक्षण चाललंय, काय काम चाललंय काय नाही. त्याचं फुल पडून गेलं एक, <laughs> त्याचं तिथून चाललंय, माझं फुल पडून गेलं. आणि हे बा आता ना छान छान सीताफळ दिसायला लागले. आता हरतालिकेची पूजा राहील ना, वेळ म्हणा अजून महिना, पण त्यावेळेला छोटे छोटे फळं कामात येतात.
एक एक दोन.
जास्वंदाला बघ किती छान फुलं आली आहे, पूर्ण झाड भरलेलं
पाईपची उंची इतकी आहे की हे आम्हाला तिकडे ठेवता येत नाही, कारण मग आमचं किचनचं दार उघडणार नाही. त्यामुळे ते आता इथून तर थोडं तिथपर्यंत. आणि आता संध्याकाळ झालीच आहे, त्यामुळे भांड्याला मावशी येतील त्याचा काही प्रश्न नाही. आणि कारण उद्या सकाळी ते म्हणे आम्ही लगेचच येऊन फिटिंग करून देऊ. हे हे आहे स्क्वेअर पाईप.
आहे.
हाय
आम्ही चाललोय
मोठा
बगीचा, आम्ही मोठ्या बगीचात चाललोय.
मोठा बगीचा.
कोण कोण जात आहे?
शंभू,
शंभू
शंभू आणि कोण?
आई, अप्पा.
आई आणि
नाही, आज आई नाही येणार, आज आज आप्पा आणि शंभू जाणार आहे.
अजून आज आई नाही, आप्पा आणि शंभू.
आपा शंभू नाही, आई
<laughs> आई येते, आई येते दुसऱ्या गाडीवर. हा
अशी वळवळ करणार आहे का? तुला घरी ठेवू?
दादी नाही, तू दादी, तू दादी नाही, तू दादी
ठेवू का घरी? ठेवू घरी? ठेवू घरी नाही?
दिसत नाहीये.
नाही.
चला
आई बाय.
बाय शंभू, पक्कन जाऊन ये ना, खेळून ये ना पक्कन.
बाय शंभू.
हो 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 शंभूची गाडी. क्या बात है. चला चला चला, उडी मारा, उडी उडी मारा, जम्प जम्प जम्प. ए हे चला जा पटकन. शंभू जा वरती जा. हो, त्याचं लक्ष कुठे आहे? सगळे या गाडीकडे लक्ष आहे. या गाडीवर बसलाय ना तो. आज शंभू आणि मी चाललेलो आहे फक्त, काजल काय आलेली नाही. आणि शंभू मस्त मजा करतोय. ए बा ए बा, बगीचा म्हटलं की चला चला आपा चला, बगीचा मोठा बगीचा. हा बगीचा त्याच्या दृष्टीने मोठा आहे.
आता अंधार झालाय आणि श्रावण सरी मी म्हटल्याप्रमाणे मस्त बारीक बारीक आज पाऊस चाललेला आहे. स्वयंपाक तयार झाला आहे, पोकळ्याची भाजी आणि पोळ्या आहे. पण माझी इच्छा आहे सॅलड खायची. सो कांदे, टमाटे आणि काकडी चॉपरमध्ये बारीक करते आणि पुढे काय काय टाकणार आहे ते तुम्हाला दाखवेलच.
खूप दिवस झाले म्हटलं सॅलेड खाल्लेलं नाही, काहीतरी सॅलेड करूया. शंभू, शंभू, तू कोणते गाणे ऐकतोय? हा, साऊथ इंडियन गाणे ऐकतोय बघा शंभू. कासी कासी समजतंय का तुला काही?
पाणी पाणी.
पाणी तरी समजतंय, बरोबर. ऐक ऐक ऐक, तो ऐकतोय, त्याच्याबरोबर आम्ही सगळेजण पण ऐकतोय ते गाणे. अर्धवट सॅलेड तयार झाले. कांदा, टमाटा, काकडी, त्यात रॉक सॉल्ट टाकलं, काळं मीठ थोडं, त्यानंतर आहे शेंगदाणे आणि उपवास चिवडा आहे जो मी यात टाकणार आहे. थोडा चाट मसाला आहे तो पण टाकणार आहे. मीठ नाही टाकणार आहे कारण काळं मीठ टाकलं आहे. सो असं सॅलेड तयार आहे. सॅलेड तयार झाले.